कसं आहे माहिती आहे काय, आमचा ज्यावेळी
अनिल शिंदेला बोलवा, विषय संपला आमचा.
अहो
रस्ता बघायला घालणार बरं तुम्ही.
त्या अधिकाऱ्याला बोलवा, अधिकाऱ्याला बोलवा, जातात सगळी, अधिकाऱ्याला बोलवा त्याला.
हो सर, तुम्ही काय अडवायला?
त्या अनिल शिंदे.
आणि शिंदेला बोलवा बाहेर.
बसा की मग, बसा म्हणा ना.
आमचा तामगाव हा रस्ता पहिल्यापासून चालू होता.
इथं बसूया, इथं बसूया, त्यांना बोलवून घ्या.
हा रस्ता चालू झालाच पाहिजे, कारण दवाखान्याला नेताना लोकांना प्रॉब्लेम यावा लागलाय.
इथं बसूया,
परवा दिवशी आम्ही पेशंट शिरगाव पासून इकडे कोल्हापूरला फिरून आणलेला आहे. इतका जवळजवळ 4 किलोमीटरचा आम्हाला पल्ला हे करावा लागतोय. त्यात जर पेशंट जर दगावलं तर याला जबाबदार कोण राहणार?
खाली बसूया ना, खाली बसूया.
या प्रशासन जबाबदार राहणार आहे काय?
अपेक्षा आम्हाला आमचा रस्ता चालू पाहिजे.
आमचा रस्ता चालू झाला.
आमच्यावर पर्यायी मार्ग कधी पण द्या, पण आमचा आहे तो रस्ता चालू करा. शिंदे साहेबाची बदली करा पहिला, शिंदे साहेबाची पहिला बदली करा. त्याच्यामुळं सगळं झालं. हे कटारिया साहेब पहिला होते, ते चांगले साहेब होते.
तर तामगावचे हे ग्रामस्थ आंदोलन करतायत, पर्यायी रस्ता द्या. तामगावच्या जवळून जाणारा विमानतळ विस्तारीकरणात बंद करण्यात आलेला हा रस्ता आहे. मात्र यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, रुग्णांना सुद्धा मोठा वळसा घालून रुग्णालयात न्यावं लागतंय. सर्वसामान्यांचे, गावातल्या लोकांचे हा रस्ता बंद झाल्यामुळे मोठे हाल होत आहेत आणि त्यामुळेच हा आहे तो रस्ता आधी सुरू करा, पर्यायी रस्ता द्याल तेव्हा द्याल, मात्र तोपर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करा अशी मागणी तामगावचे ग्रामस्थ करतायत. खरं तर आजच पर्यायी रस्ता द्या अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. मात्र गावाला लागून असलेला कोल्हापूर विमानतळाच्या विस्तारीकरणात जाणारा हा रस्ता प्रशासनाकडून बंद करण्यात आला. विमानतळ प्रशासनाकडून हा रस्ता बंद करण्यात आला.
आम्हाला आमचा रस्ता द्या, पर्यायी मार्ग द्या आणि मगाच विमानतळाचा रोड बंद करा, हीच आमची अपेक्षा, बाकी काय नाही.
हा रस्ता खुला करा अशी मागणी आहे.
फिरून जायला लागतंय, 8 ते 9 किलोमीटर अंतर आमचं वाढतंय. आम्ही 15 मिनिटात पोहोचत होतो, ते आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागतोय. आम्हाला रस्ता दिलेला नाही, पर्यायी काय दिलेला नाही आणि आमचा कायमचा रस्ता तो बंद केलाय. आमच्याच जमिनी घेतल्यात आणि आमच्यावरच परत आणि उलट झाल्यात.
तुम्हाला परवा झालेली मालेगावची घटना माहित असेल. आमच्या मुलींना जवळजवळ 15 मिनिटात ज्या कॉलेजला पोहोचू शकत होत्या त्यांना आता जाण्यासाठी जवळजवळ अर्धा तास लागणार आहे. आणि MIDCचा एरिया कसा असतो हे तुम्हाला अनुभव असेलच. आणि त्या एरियातून मुली एकट्या ये जा करणार आहेत.
पासून हा त्रास.
हा 12 वर्ष झाला आम्ही या रस्त्यासाठी प्रयत्न करतोय आणि त्यांनी रात्रीच भिंत बांधून घेतली. पण हा आमचा इशारा आहे की तुम्ही लवकर ते नाही पर्यायी मार्ग दिला तर आम्ही त्या एका रात्रीत किंवा एका तासात आम्ही महिला मिळून सुद्धा ती भिंत पाडू शकतोय.
तामगावच्या महिला सुद्धा आक्रमक झालेल्या आहेत, आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. कॉलेजसाठी जाणाऱ्या विद्यार्थिनींचे मोठे हाल होत आहेत, शाळकरी मुलांचे हाल होत आहेत. या कॉलेजला जाणाऱ्या मुलींच्या सुरक्षेचा सुद्धा प्रश्न यामुळे निर्माण होतोय, कारण जिथे 15 मिनिटाचं अंतर आहे तिथे जवळजवळ अर्धा ते पाऊण तासाचा फेरा मारत पुढचं ठिकाण गाठावं लागतंय आणि यामुळे मुलींच्या सुरक्षेचा सुद्धा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे आहे तो रस्ता अधिक खुला करा अशी मागणी या तामगावच्या ग्रामस्थांकडून केली जाते. दोन दृश्य, एकीकडे